ठाणे येथील सहजिल्हा निबंधक वर्ग एक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकानं खासगी इसमामार्फत सत्तर हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत त्या दोघांना रंगेहात पकडले. तक्रारदाराच्या आईनं सन एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भाईंदर पश्चिम येथील शांतिविहार नगर परिसरात असलेल्या जयलक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील गाळा क्रमांक अकरा खरेदी केला होता. शासनाच्या अभय योजना दोन हजार आठ अंतर्गत त्या मालमत्तेचं नियमितीकरण करण्यासाठी मूळ खरेदीसह निबंधक कार्यालयात सन दोन हजार नऊमध्ये जमा करण्यात आलं होतं. अलीकडे तक्रारदारांनी ते खरेदी खत परत मिळवण्यासाठी ठाण्यातील सहनिबंधक वर्ग एक कार्यालयात संपर्क साधला. संबंधित वरिष्ठ लिपिक दीपक इसळ यांच्यामार्फत खासगी इसम अजित कोकमकर यांनी सत्तर हजार रुपये लाच मागितल्याचं उघड झालं. लाच मागण्याची लेखी तक्रार तक्रारदार यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार पडताळणी दरम्यान इसळ आणि कोकमकर यांनी सत्तर हजारांवरून पासष्ट हजार रुपयात तडजोड करून दोन टप्प्यात रक्कम स्वीकारण्याचं मान्य केलं. त्या अनुषंगानं सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत खासगी इसम अजित कोकमकर यांना लोकसेवक दीपक इसळ यांच्या वतीनं तक्रारदारांकडून पस्तीस हजार रुपयाचा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणात दीपक इसळ यांनाही अटक करण्यात आली असून दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली.